वाशिम पोस्ट ऑफिसमध्ये विविध योजनेचे पैसे काढताना व केवायसी आधार लिंकची होणारी गैरसोय थांबवा. मनसे वाशिम. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र निर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे पाटील तसेच वाशिम शहराध्यक्ष रविभाऊ वानखडे यांच्या नेतृत्वात पोस्ट ऑफिसचे अधिकारी हे महिलेच्या अंगावर आठ दिवसांपूर्वी धावून गेले होते व असभ्य वागणूक देऊन महिलेला अपमानित केले. त्या संदर्भात त्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आले पाहिजे व पोस्ट ऑफिस येथे लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत राबवत असलेल्या योजनेबाबत तसेच केवायसी आधार कार्ड लिंक संदर्भात शेतकरी वर्ग व महिलांना होत असलेल्या गैरसोयीबद्दल निवेदन देण्यात आले. येत्या चार दिवसांमध्ये जर सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाही व संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आले नाही तर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. उपस्थित मनसे जिल्हा अध्यक्ष राजू किडसे पाटील, शहराध्यक्ष रविभाऊ वानखडे, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, राज्य कार्यकारिणी सदस्य कामगार सेना ओमप्रकाश फड, उपाध्यक्ष अशोक भाऊ इंगळे, वाहतूक सेना सहचिटणीस देविदास जायताडे, फकीरा कर्डिले, बाळू विभुते, शुभम घोडे इत्यादी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
मग इकडे
गुगल पे फॉर बिझनेस वर दहा रुपये मिळाले.
पाणी कुठे आहे?
अहो, एक कॅन नाही राजा तिथं. तुम्ही काय सांगता राजा? आता स्वतः बाहेर आम्ही पाहून आलो.
साहेब, आपलं केंद्राचं ऑफिस आहे, आपला केंद्राचं ऑफिस आहे.
हे उडवा उडवीचे उत्तर देतात राजा, ते असे उडवाउडवीचे उत्तर देतात का?
केंद्राच्या ऑफिसमध्ये ह्या फॅसिलिटी जनतेला व महिलेला तुम्हाला देणं आवश्यक आहे. जे शेतकरी आपल्या इथं पहाटपासून सहा वाजल्यापासून लाईन मध्ये आहेत, इथं आहे का व्यवस्था त्या शेतकऱ्याची किंवा महिलेची?
मागच्या साईडनं अंदर अंदर या, अंदर उजव्या हाताला.
काहीतरी व्यवस्था आहे का? लाईन गेलेली आहे आपल्या ऑफिसमध्ये,
पूर्णपणे सिस्टम बंद आहे आता.
पूर्ण सिस्टम बंद आहे. सकाळपासून सहा वाजल्यापासून लोक उपाशी तापाशी आपल्या ऑफिसमध्ये आहेत. तुम्ही राहता का उपाशी? तुमचा लंच टाइम झाला की तुम्ही बंद करता बिलकुल. शेतकरी पन्नास रुपये खर्च करून ग्रामीण भागातून इथे येतो, त्यांनी काय घरी जायचं का?
हो, रात्री अकरा वाजता बुडाल मी आणि इथेच पाण्यातच राहिलो बापा. आणि मग तरी मी दहावा नंबर लावला ना, आता आणखी बिगर अन्न पाण्याच्या बसलोय.
तुमचं नाव काय?
बाई.
कुठले आहात तुम्ही?
पांडवपुऱ्याची.
पांडव आहे. सकाळी आल त्या?
रात्री अकरा वाजता.
रात्री अकरा वाजल्यापासून इथं?
हो हो, पाण्यातच.
पाणी आला तर?
हो, तिथेच होते त्या
बर बर, लवकरच तुमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आम्ही सगळे पदाधिकारी हो, लवकरच तुमची.
चादरा गिदरा संगत आली.
बर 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 बर. आता काय तुमचं? बर, काय बर? हो साहेब, या बाईचं पहिले रातपासून इथं येत आहे डोंगरावर यायचं, पहिले पहिले काम करून देणार.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.